नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. कबूतरखान्यांवरील बंदी निर्णय कायम. मुंबईतील दादरसह इतर ठिकाणांवरचे कबूतरखाने बंद मुंबई महापालिकेकडून करण्यात आले आहेत. कबूतरखाने बंद करण्याचं प्रकरण कोर्टात पोहोचल्यानंतर कबूतरखान्यांवरील बंदी संदर्भात कोर्टाकडून एक मोठा निर्णय देण्यात आला आहे. कोर्टानं कबूतरखान्यांवरील बंदी बंदीवर जैसे थेचा निर्णय ठेवला असून तुर्तास कबूतरखान्यांवरील बंदी ही कायम राहणार आहे. तर नागरिकांची भूमिका विचारात घेता निर्णय घ्यावा असं निर्देशही कोर्टानं मुंबई महापालिकेला दिलेत. आज याच प्रकरणावर हायकोर्टात पुन्हा सुनावणी झाली. दरम्यान हायकोर्टानं मुंबई महापालिकेला निर्देश देत सार्वजनिक नोटीस जारी करून नागरिकांची मतं जाणून घेण्यास सांगितलं आहे. मुंबई महापालिकेनं कोर्टाकडे संध्याकाळी सहा ते आठ या वेळेत कबुतरांना खाद्य देण्याची परवानगी मिळावी अशी मागणी केली होती. मात्र कोर्टानं ही मागणी फेटाळून लावत आपला आधीचा निर्णय कायम ठेवलाय. याचाच अर्थ सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणे घालण्यावर पूर्णपणे बंदी असेल. दुसरीकडे मुंबईतील कबूतरखाने बंद करण्याचा निर्णय होत असताना महालक्ष्मी रेसकोर्सवर कबुतरांना जागा द्या असं काही वकिलांनी आपले मत व्यक्त केलंय.